SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खोराटेंसारख्या शाश्वत नेतृत्वाला विधानसभेत पाठवणार, मुतनाळ ग्रामस्थांचा निर्धार. संवाद मेळाव्यास मोठा प्रतिसाद. मी या लाल मातीतीलच असल्याने सर्वसामान्यांच्या व्यथा स्वतः अनुभवल्या आहेत. त्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघाची गरज मला समजली असून रोजगार, आरोग्याच्या शाश्वत विकासासाठी येणारी विधानसभा लढवणार असून त्यासाठी तुम्ही पाठीशी राहा, असे आवाहन अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केले. मुतनाळ, तालुका गडहिंग्लज येथील त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. अध्यक्षस्थानी सरपंच पूजा कोरे होत्या. यावेळी गोड साखरचे संचालक बसवराज आरबोळे, अरुण गवळी, सेवा सोसायटी चेअरमन परगोंडा पाटील, गडहिंग्लज कुस्ती मल्लविद्या अध्यक्ष उमेश रामजी, राजे ग्रुप अध्यक्ष यशवंत कबुरी, उपाध्यक्ष संतोष नवलाज, युवराज नाईक, यल्लाप्पा नवलाज, अजित कबूर, विश्वनाथ ओऊळकर, विलास कदम, अक्षय पाटील, मेघराज हट्टी, अजित धनगर, अजित धुळाज, प्रशांत काळापगोर, सुभाष शिंदे, महेश घेवडे, सुनील नांगरे, सत्यप्पा धस्ती उपस्थित होते. यावेळी अशा शाश्वत नेतृत्वाला विधानसभेत पाठवण्याचा निर्धार मुतनाळ ग्रामस्थांनी केला.